पहिल्यांदा सुरुवातीला जाहीर केल्यानंतर अनेकांनी प्रश्न उपस्थित केला, प्रवेश फी असेल किंवा अनेक गोष्टीवर प्र- प्रश्न उपस्थित केला. पण आज आपण जर बक्षिसाची जर संख्या बघितली, प्रत्येक गट विजेत्याला टू व्हीलर, वरचं फॉर्च्युनर, थार ही बक्षिसं बघितली. आणि जर आज आपण इथं ज्या काही गोष्टी होणार आहेत, म्हणजे अं, ज्या समाज उपयोगी ज्या गोष्टी इथं होणार आहेत बैलगाडीच्या मैदानामध्ये, आता मी आज बैलगाडी क्षेत्राच्या वतीनं, म्हणजे मी काय माझ्या वतीनं नाही, पण त्या दिवशी उपमुख्यमंत्र्यांकडे पंचवीस लाख रुपयाचा चेक आपण बैलगाडी क्षेत्राकडून पूरग्रस्तांना मदत देणार आहोत त्या दिवशी. त्याच पद्धतीनं शंभर लाडक्या बहिणींना आपण त्यांच्या उदरनिर्वाहासाठी आणि गोवंश संवर्धनासाठी शंभर महिलांना गाई देणार आहोत. म्हणजे मला अं, ह्याच्या पूर्वीचं पण आपलं मैदान झालं आणि आताचं पण मैदान होते, मला प्रवेश फी जास्त जमा झाली पाहिजे आणि त्यातनं काहीतरी कुठला तरी खर्च झा- ब- ह्यातनं झाला पाहिजे अशी माझी कधीही भावना नसती. कारण मागच्या वेळेस आपण थारच्या जे मैदान केलं ते शंभर गाड्या आल्या त्या, फक्त शंभर गाड्यामध्ये दोन थारचं मैदान केलं आपण, परत नंतर आपल्याला दोन थार द्याव्या लागल्या. आता इथं काय जास्तीत जास्त गाड्याची संख्या यावी, स्पर्धा मोठी व्हावी ही माझी भावना आहे. त्यातनं प्रवेश फी जमा झाल्यानंतर आता जर शंभर गाई जर घ्यायला गेलो आपण तर त्याला किती रुपये लागतील आणि आज आपल्या क्षेत्राकडून पंचवीस लाख रुपयाचा चेक आपण पूरग्रस्तांना मदत करणार आहोत. आणि इथली तयारी जर बघितली तर तुमची या प्रवेश फीची रक्कम आता अं, कशासाठी जाईल हे तुम्हीच ठरवा त्यातलं, पण.